क्या कर रहा है इज ही एंडेंजर्ड आई थिंक इट्स अ प्रैंक ये मजाक है राइट नहीं पर बन चुका हूं क्या मतलब है आपका ऐसा क्यों बोल कारण हो? या जगात मी माझं अस्तित्वच गमावून बसलो तो आपिका शहर मला यादी असच वाटलं कैसे आधी आम्हालाच आमच्या भाषेची लाज वाटू लागली आमच्या जमिनीचे सौदे झाले आमच्या हक्काच्या नोकऱ्या नाकारल्या गेल्या आम्हालाच आणि असं करत करत शेवटी हे शहर आम्हालाच परवडेल असं झालं था तो क्या आपको इस बात का एहसास नाही हो जाणवलं होत ना मराठी माणसांनी आम्ही एकमेकांचे पाय आप शहर छोडकर चले गए नाही आम्हाला हक्कल गेलं लग, जाणून बुजून पद्धतशीरपणे काही राज्यकर्ते आमच्या अस्तित्वाची दलाली करत होते आणि त्याला विकास समजून आम्ही थंड बसलो नहीं उठाई एक होता ना तुमची भाषा आणि हे तुमचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी म्हणून होतंय हे राज ठाकरे जे बोलते तुम्हाला आज नाही कळणार आज नाही पटणार लोकांना कालांतर नि कळेल कळकणीने सांगत होता चला त्यावेळेस त्याचा ऐकला असतो ना तर आज ही परिस्थिती नसती Ha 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 ha